हाय, हॅलो, नमस्कार. आज शेअर करत आहे एक खास उन्हाळ्यासाठी सरबताची रेसिपी, म्हणजे उन्हाळ्यात थंडावा देणारे आणि आरोग्यासाठी फायदेशीर असे पारंपरिक पेय किंवा सरबत, ते आहे सत्तूचे सरबत. सो मोस्टली हे sattu जे आहे ना ते बनवलं जातं. सत्तूची जी पावडर आहे ही बघा, माझ्याकडे ही रेडीमेड आहे, तुम्ही ही घरीही बनवू शकता. जे आपले भाजके चणे असतात ना त्याची पावडर आपल्याला मिक्सरमध्ये जस्ट टाकून वाटून घ्यायचे. सो ही अशी पावडर बनते, ही मी विकत आणलेली आहे. सो ह्याचे तीन ते चार चमचे घ्यायचे. बघा हे भाजके चणे आहेत, ह्याच्यापासून ही पावडर बनवली जाते. तुम्ही घरीही बनवू शकता, माझ्याकडे ही विकत आणलेली आहे. आणि ॲड करणार आहे काळं मीठ, तुम्ही सेंधव मीठसुद्धा ॲड करू शकता आणि नॉर्मल मीठसुद्धा. इथे ॲड करणार आहे चाट मसाला आणि जिरे पावडर, पुदिना आणि लिंबू, कोथिंबीर आणि कांदा बारीक चिरलेला. तर आता आपण घेणार आहोत एक ग्लास पाणी. जेवढं बनवायचं आहे तुम्हाला, जे जेवढ्या क्वांटिटीमध्ये तेवढं पाणी ॲड करायचं आहे. इथे मी साधं पाणी घेतलेलं आहे, तुम्ही थंड पाणी माठातलं किंवा फ्रीजमधलं सुद्धा घेऊ शकता. आता मी याच्यात ॲड करत आहे चार चमचे सत्तूची पावडर. तुम्ही चार ते पाच चमचे घेऊ शकता आणि एका ग्लासासाठी. आणि आधी पेस्ट बनवून मग वरून पाणी ॲड करू शकता, पण मी नंतर पाण्यात ॲड केलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा छान मिक्स झालेलं आहे आता हे sattu पाण्यामध्ये. आणि आता आपण एक एक करून त्याच्यामध्ये जे मसाले आहेत ना ते ॲड करणार आहोत. चवीसाठी मी घेतलं इथे चाट मसाला आणि जिरा पावडर. नंतर ॲड करणार आहे काळं मीठ. काळं मीठ नसेल तर नॉर्मल मीठ तुम्ही वापरू शकता किंवा सेंधव मीठ ह्याच्यात तुम्ही टाकू शकता. अतिशय चविष्ट लागतं हे सरबत, शरीराला थंडावा देते, प्रोटीन आणि फायबरयुक्त आहे हे सत्तूचे सरबत आणि पचनाससुद्धा मदत करते. आता बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि लिंबू चा रस आणि पुदिन्याची पानंसुद्धा ॲड करायची आहे. उन्हाळ्यात मोस्टली आपल्याला डिहायड्रेशन वगैरे होते, तर ते टाळण्यासाठी तुम्ही हे जे सरबत आहे ते रोज घेऊ शकता. नैसर्गिक असल्यामुळे ना उन्हाळ्यात नेहमी सेवन करणे फायदेशीर ठरते या सरबताचे. अतिशय चविष्ट आणि शरीराला त्वरित ऊर्जा देणारेही हे सरबत आहे. चला तर आता सर्व करून घेऊयात मस्त ग्लासामध्ये. तुम्ही ह्याच्यात बर्फसुद्धा ॲड करू शकता, पण साध्या पाण्यात बनवलं तरीही खूप छान लागतं. हेल्थसाठी खूपच चांगलं आहे. मोस्टली मुलांना ना पॅकेज जे ड्रिंक्स आहेत, सॉफ्ट ड्रिंक्स आहेत, कोल्ड ड्रिंक्स आहेत ते खूप आवडतात, पण त्याच्यापेक्षा ना जे प्राचीन काळापासून चालत आलेले आहे शक्तिदायक पेय म्हणता येईल याला, हे जर दिलात ना तर मुलांच्या तब्येतीसाठी काय तर मोठ्यांसाठीही खूप चांगलं आहे. जर तुम्ही वर्कआउट करत असाल, वेट लॉसचा इश्यू असेल तर तुम्ही हे सरबत घेऊ शकता, कारण याच्यात भरपूर प्रमाणात फायबर, प्रोटीन, आयर्न आणि मॅग्नेशियम आहे. बॉडी हायड्रेटेडसुद्धा राहते हे घेतल्यामुळे.
फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला शरीराला थंडावा आणि भरपूर एनर्जी देणाऱ्या सत्तूच्या सरबताची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात. Bye bye.